शेतकऱ्यांचं कर्ज माफ होत नाही आहे, शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला सरकारला वेळ नाही आहे, शेतकरी आत्महत्या करतायत, पण शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जायला, शेतकऱ्यांच्या घरापर्यंत जायला सरकारला वेळ नाही आहे. आणि ही जी काही अतिवृष्टी झाली, नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळत नाही आहे, पूरग्रस्त शेतकऱ्यांना कुठलाही थांगपत्ता शेतकऱ्यांकडे नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून उभे राहिलेले ते म्हणजे राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांनी नाशिकमधनं मोर्चा काढला आणि या मोर्चामध्ये त्यांनी खूप काही गोष्टींचं क्लॅरिटी आणि उत्तर मागितलं आहे. जसं की देवेंद्र फडणवीस यांना चॅलेंजेस दिले जणू एका प्रकारे की देवेंद्र फडणवीस, तुम्ही सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा करणार, तर तो अजून का कोरा होत नाही आहे? त्याच्यासाठी तुम्हाला समिती का नेमावी लागते? सरसकट कर्जमाफी का होत नाही आहे शेतकऱ्यांची? याचा प्रश्न देवेंद्र फडणवीसांना शरदचंद्र पवार यांनी विचारला. त्याच्यामध्ये सांगितलं की तुमच्या जाहीरनामा ज्यावेळेस तुम्ही मागितला त्यावेळेस पत्रकारांना ही बोलवलं आणि खूप काही मोठ्या थाटामाटात तुम्ही तो जाहीरनामा जाहीर केला, पण ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय येतो त्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांची वर्गवारी करता की ज्याच्याकडे फार्म हाऊस आहे, ज्याच्याकडे गाड्या घोड्या आहेत, बैलं आहेत, त्यांना आम्ही शेतकरी कर्जमाफी देणार नाहीत, पण त्याच्यासाठी देखील अजून समिती स्थापन करणार, त्या समितीमध्ये कोण असणार, काय असणार, तर ह्या सगळ्या गोष्टींना तुम्हाला कसा काय वेळ मिळतो हो देवेंद्र फडणवीस? तुम्हाला शेतकऱ्यांकडे वेळच नाही आहे. आणि या दलिंदर निर्लज्ज सरकारला जाब विचारण्यासाठी हा शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने शेतकऱ्यांच्या मालाला MSP जाहीर करणं, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव जाहीर करून, शेतकऱ्यांना नुसतं हमीभाव जाहीर करून नाही तर तो मिळेपर्यंत जो हमीभाव ठरवला आहे तो शेतकऱ्यांना मिळत आहे का नाही याची शहानिशा करणं देखील हे फडणवीस सरकारचं काम आहे. पण ते फडणवीस सरकार करते का तर नाही करत आहे. हे सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी. आज कांद्याला भाव नाही, आज कांदा 2.5-3 रुपये किलोने शेतकऱ्यांकडनं <clears throat> व्यापारी विकत घेत आहे आणि मार्केटमध्ये 25-30 रुपये चालू आहे. शेतकऱ्याने जरी आयात करायचं, निर्यात करायचं ठरवलं की कांदा आम्ही निर्यात करतो, तर निर्यात बंदी करून ठेवली आहे, त्याच्यावर शुल्क एवढं वाढवून ठेवलं आहे की कोणी वाढवलं तर तुमच्या केंद्र सरकारने. खूप काही प्रश्न विचारले देवेंद्र फडणवीसांना. देवेंद्र फडणवीस, तुमचं जेवढं आयुष्य आहे, जेवढं तुमचं वय आहे, त्याच्यापेक्षा जास्त राजकारण मी करून ठेवलं, म्हणजे शरदचंद्र पवारांनी करून ठेवलं आहे, हे समजणं गरजेचं आहे. आणि तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्या, अन्यथा ही फक्त सुरुवात आहे, याच्यापुढे काय होईल याचा नेम नाही. शेतकरी जर रस्त्यावर उतरले तर, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेपाळमध्ये जी काही घटना झाली त्या घटनेपासून तुम्ही काही शिकला नाहीत का हो? तुम्हाला तेवढं पण बुद्धी येत नाही आहे काय? अशी परिस्थिती आपल्याकडे देखील होणार आहे जर तुम्ही असे वागत राहिला तर. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देवेंद्र फडणवीसांनी देणं गरजेचं आहे. बघूया कधी उत्तर देता, नक्कीच तुम्हाला आपण कळवणार आहे मित्रांनो. धन्यवाद.